नमस्कार, वलयांकितच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत. आज एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आजच्याच तारखेला म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. खरं तर आपल्या महाराष्ट्राला हजारो वर्षांचा देदीप्यमान आणि जाज्वल्य असा इतिहास लाभला आहे. यामध्ये भाषा, कला, संस्कृती याबरोबरच पराक्रमाचा, त्यागाचा, बलिदानाचा खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेऊन मनामनात स्फुल्लिंग चेतवलं ते या महाराष्ट्रातच. समर्थ रामदास स्वामींनी साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहून ठेवलंय की या भूमंडळाचे ठाई धर्म रक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. इतक्या अचूक आणि नेटक्या शब्दात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहिलंय. अशा या तेजस्वी सूर्यासारख्या तळपणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श विचारांचा आपण वारसा आहोत, हे आपलं भाग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्याचं, आपल्या या महाराष्ट्राचं सुराज्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, आपण आपल्या देशाला भारत माता असं संबोधतो, असं म्हणतो. तसाच विचार करून मी विचार केला की महाराष्ट्र ही सुद्धा आपली माताच आहे. आणि असा विचार करून मी एक कविता लिहिली आहे. आजच्या महाराष्ट्र दिनी ही कविता मी सादर करणार आहे. ही कविता आवडली तर नक्की कमेंट करा आणि हा एपिसोड आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेचं शीर्षक आहे महाराष्ट्र माते. महाराष्ट्र माते. महानया राष्ट्रापुढती फिके स्वर्ग साती, महानया राष्ट्रापुढती फिके स्वर्ग साती, रोज प्रभाती नमन करावे अशी पूज्य माती. महाराष्ट्राचे यशोगीत हे जग अवघे गाते, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र माते. इंद्रायणी गोदा कृष्णा भीमा या लेकी, इंद्रायणी गोदा कृष्णा भीमा या लेकी, सातपुडा सह्यकडा हे पुत्र पाठ राखी. ज्ञानेश्वर माऊली तुकोबा नाथा चोखोबा, गोरा नामा मुक्ताई अंजनीचा विठोबा. रामदास म्हणे रामदास म्हणे संतांचे नी गुह्य ज्ञान प्रकटे, महाराष्ट्राचे यशोगीत हे जग अवघे गाते, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र माते. कडे कपारी दरीत अजुनी शिवबा घुमघुमतो, कडे कपारी दरीत अजुनी शिवबा घुमघुमतो, टिळक ज्योतिबा तात्यांचा अंगार आजही धगधगतो. छाती निधडी बोली हितली मर्दानी रांगडी, छाती निधडी बोली हितली मर्दानी रांगडी, हाती घुंगुर काठी शोभे खांद्यावर घोंगडी. कोकण मावळ दख्खन मराठी बाण्याने गरजते, कोकण मावळ दख्खन मराठी बाण्याने गरजते, महाराष्ट्राचे यशोगीत हे जग अवघे गाते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र माते. प्रतिभाशाली नवरत्नांच्या इथे गवसती खाणी, प्रतिभाशाली नवरत्नांच्या इथे गवसती खाणी, खडापवाडा सोन लावणी अद्भुत वेरूळ लेणी. संगीत नाट्य नृत्याचे चित्रांचे अनशिल्पांचे, संगीत नाट्य नृत्याचे चित्रांचे अनशिल्पांचे, दर्शन संस्कृतीचे हे माहेर कलागुणांचे. युगे लोटली तरी कलेशी राहील हे नाते, युगे लोटली तरी कलेशी राहील हे नाते, महाराष्ट्राचे यशोगीत हे जग अवघे गाते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र माते. शिवबाने जे दिले धडे ते पिढ्या पिढ्या गिरवू, शिवबाने जे दिले धडे ते पिढ्या पिढ्या गिरवू, वाट स्वराज्याची सुराज्याकडे आज वळवू. अशी लाभली आहे आम्हा चैतन्याची स्फूर्ती, अशी लाभली आहे आम्हा चैतन्याची स्फूर्ती, भविष्यातल्या महाराष्ट्राची घडवू उत्तम मूर्ती. सूर्य उद्याचा अमुच्या हाती, सूर्य उद्याचा अमुच्या हाती, नभे ग्वाही देते. महाराष्ट्राचे यशोगीत हे जग अवघे गाते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र माते, जय महाराष्ट्र माते, जय महाराष्ट्र.